सहकारी उपशिक्षक, ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक व त्यांचे सर्व कर्मचारी, तलाठी व त्यांचे सर्व कर्मचारी, पंचक्रोशीतील सर्वही अंगणवाडी सेविका व त्यांच्या मदतनीस, आरोग्य विभागातील सर्व कर्मचारी व आशा वर्कर्स, तसेच वन विभागाचे कर्मचारी, पोलीस दलातील कर्मचारी आणि होमगार्ड, सर्वही आजी आणि माजी सैनिक, तसेच सर्व सामाजिक कार्यकर्ते आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी, पत्रकार बंधू आणि भगिनी, तसेच पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ व महिला भगिनी, सर्वच सर्वही ज्ञात आणि अज्ञात, निसर्गाच्या सान्निध्यात निसर्गाच्या सान्निध्यात वसलेल्या, हिरवागार शालू परिधान केलेल्या व प्रत्येकाचे मन आनंदित करणाऱ्या आणि थोड्याच दिवसात आणि थोड्याच दिवसात आपल्या नावाचा डंका प्रकल्पात गाजवणाऱ्या शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेच्या भव्य अशा प्रांगणात एकोण ऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण उपस्थित झालात, त्याबद्दल मी माननीय मुख्याध्यापक, अधीक्षक, अधीक्षिका, शिक्षक व सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीने प्रथम सर्वांचे मनपूर्वक स्वागत करून आजच्या कार्यक्रमास सुरुवात करतो.